जनतेचा अधिकारनामा जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मोबाईल टॉवरच्या साहित्याची चोरी प्रकरणी चौघांना अटक, स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कारवाई. मोबाईल टॉवरच्या साहित्याची चोरी केल्याप्रकरणी बाळासाहेब कांबळे, बळीराम उपाडे दोघेही राहणार लातूर, प्रशांत दिलीप जोगदंड राहणार बीड आणि शिवाजी राजू वासुदेव या चौघांना अटक करून त्यांच्याकडील सत्तर हजार रुपये किमतीच्या मुद्देमाल जप्त करून त्यांना पुढील तपासासाठी गगनबावडा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. अधिक माहिती अशी की गगनबावडा येथील जरगी येथे बाळासाहेब कांबळे आणि बळीराम उपाडे यांनी मोबाईल टॉवरच्या साहित्याची चोरी करून तो चोरी केलेला मालाची विक्री करून लातूर जाण्यासाठी कोल्हापूर येथे एस टी स्टँडवर थांबल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाला मिळाली होती. या पथकातील पोलिसांनी एस टी स्टँडवर येऊन त्या दोघांना शोध घेतला असता ते सापडले नसल्याने कोल्हापूर परिसरात शोध घेतले असता ते पारिख पुलाच्या टाकळीकडे जाणाऱ्या मार्गावर उभे असलेले दिसले. त्यांच्या हालचाली संशयास्पद वाटल्याने त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता प्रथम उडवाउडवी केली. पोलिसांनी त्यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी मोबाईल टॉवरच्या साहित्याची चोरी केल्याची कबुली दिली. चोरीतील साहित्य कोठे आहे असे विचारताच आमचे साथीदार प्रशांत जोगदंड यांनी राधानगरी येथील कुणाला तरी विकून येथे येणाऱ्या असल्याने आम्ही या त्याची वाट बघत थांबलो होतो अशी माहिती दिल्याने या पथकातील पोलिसांनी राधानगरी येथे जाऊन प्रशांत जोगदंड आणि शिवाजी वासुदेव यांना यांना ताब्यात घेऊन अटक करून त्यांच्याकडील सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, उपनिरीक्षक शेष मोरे, संदीप जाधव यांच्यासह त्यांच्या पथकाने केली. न्यूज चॅनल नेटवर्क सह
Audio Jungle.
जनतेचा अधिकारनामा जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.